धाराशिव उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आपल्यासोबत भाऊसाहेब आंधळकर आहेत. मला सांगा की एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी ते कडवट शिवसैनिक अशी ओळख होती, मग आता हा प्रवास वंचितकडे कसा आला?
या ठिकाणी आम्ही 34 वर्ष पोलीस खात्यामध्ये सेवा केली. सज्जनाचं रक्षण, दुर्जनाचा विनाश, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, हे आयुष्याचं आमच्या ब्रीदवाक्य आहे. आम्ही तत्वाला धरून आयुष्यामध्ये चाललो. त्यानंतर नोव्हेंबर 11 2000 साली, 2011 साली आम्ही शिवसेनेमध्ये आलो. 11 वर्षे या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांकडे या ठिकाणी शिवसेनेत काम केलं. त्यावेळेला हे भगवं घालून फिरायची ताकद कोणामध्ये नव्हती, अशी दहशत होती. ती दहशत संपवली. या ठिकाणी बरंच काही काय कामगिरी आता या ठिकाणी महिलांचे उद्योग हे असतील, अन्नछत्र 7 वर्ष असेल, मुलांना नोकरी देण्याचं असेल, हे सगळं कामगिरी करत असताना 14ला माझा अधिकार होता, मला मिळाला नाही. 19ला होता, तो मिळाला नाही. आणि आज या ठिकाणी धाराशिवच्या उस्मानाबादच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये वास्तविक पाहता ही शिवसेनेची पारंपरिक जागा आहे. या ठिकाणी धनुष्यबाण चिन्हावरती खासदार झाला पाहिजे. परंतु या ठिकाणी हे वंदनीय पूजनीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आनंद दिघे साहेबाचं स्वप्न आहे. आणि असं असताना या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबाच्या किंवा ही युती धर्म पाळण्यामध्ये यांना काय अडचणी आल्या असतील आणि एक कडवट शिवसैनिक या नात्यानं सर्वच या लोकसभा मतदारसंघातील आमच्या शिवसैनिकाची भूमिका होती की या ठिकाणी ही जागा आमची आहे, आम्हाला सुटली पाहिजे. परंतु ती जागा या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांना देण्यात आली. ती देण्यात आल्यानंतर या ठिकाणी कडवट शिवसैनिक किंवा लोकांमध्ये जनसामान्यामध्ये या ठिकाणी चीड निर्माण झाली आणि कुणीतरी आवाज उठवला पाहिजे, कुणीतरी यामध्ये समोर आलं पाहिजे, मांजराच्या गळ्यामध्ये घंटा बांधली पाहिजे. त्या पद्धतीनं या ठिकाणी विचार आमच्या सगळ्या शिवसैनिकाचा झाला. त्याच मानानं आम्हाला हे आवडलं नाही आणि ते त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार साहेब आहेत राणादादा, त्यांच्या पत्नीला त्यांना काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादीमध्ये घ्यायचं आणि त्यांना तिकीट द्यायचं, एवढी काय आवश्यकता आहे? तुमच्याकडं बरेच लोक या ठिकाणी होते, काय असतील मी नाव घेणार नाही, राष्ट्रवादीमध्ये होते, लिंगायत होते, मराठा समाज सगळ्या समाजाचे होते. मग एकाच घरामध्ये तुम्हाला ही चिट ही देण्याची काय आवश्यकता काय? त्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडे या ठिकाणी आम्ही बायोडाटा पाठवला. बायोडाटा पाठवल्यानंतर या ठिकाणी साहेबांनी तात्काळ या ठिकाणी आम्हाला अकोल्याला बोलावलं आणि अकोल्याला बोलावल्यानंतर त्यांनी सांगितलं, आंधळकर साहेब तुम्हाला तुमच्याबद्दल प्रश्न विचारायची आम्हाला आवश्यकता नाही. तुमच्याबद्दलचं जे चांगलं असेल, वाईट असेल, गुन्हे असतील, तुमचं काम असेल, हे पुणे जिल्हा महाराष्ट्राला सगळ्यांना माहिती आहे आणि आम्हाला हा उमेदवार मिळतो आहे. तर आम्ही त्यामध्ये तात्काळ निर्णय घेतलेला आहे आणि लगेच साहेबांनी पत्रकारांना बोलवलं आणि त्याच दिवशी माझं तिकीट डिक्लेअर केलं. आणि त्यामुळं 13 वर्षात शिवसेनेनं मला न्याय दिला नाही. मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केला, 6-6 वेळा फोन केले, परंतु साहेब मुख्यमंत्र्याला विनंती या माध्यमातून आहे, तुम्ही फोन केल्यानंतर काम होत आहे का खाली?
त्या ठिकाणी पुन्हा डेप्युटी CMकडे विचारलं जात आहे आणि अधिकारी सांगतात त्यांची आम्हाला NOC लागते. म्हणून साहेब बाहेर काय कारवाई व्हायची ते होते, जेलमध्ये ठेवा, फाशी द्या, परंतु या ठिकाणी ही परिस्थिती CM साहेबाच्या काय म्हणजे याला माहितीमध्ये आणायची होती आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचा अधिकार शिवसेना त्यावेळेला होता. म्हणून या ठिकाणी बहुजनाची वंचित म्हणजे सगळ्या मराठा, हिंदू, लिंगायत सगळ्या बांधवाला या ठिकाणी न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आंबेडकर साहेबांनी काढलेली होती आणि त्याला काय जातीचं हे नाही.
मला सांगा, आता तुमच्यासमोर ओमराजे आणि अर्चना पाटील या दोघांचं आव्हान आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
मी पोलीस अधिकारी आहे, माझ्यामध्ये जे धैर्य आहे, काळीज म्हणतो ना, ते वेगळ्या परेचं आहे. मी कधीही समोरचा काय म्हणतात त्याला, मी काम करत असताना कधीही मला कोणाचं काय वाटलंच नाही, कारण मी हे करू शकतो याची खात्री मला आहे. माझा सेल्फ कॉन्फिडन्स वेगळा आहे आणि त्यामुळं ह्या दोघांचंही आव्हान मला वाटत नाही. ज्या दिवशी माझ्यावरती एका शिवसैनिकावरती या ठिकाणी ज्यांनी शिवसेना फोडली अशा ओमराजेंनी माझ्या उमेदवारीवरती त्यांच्या भावानी थैथयाट करून 3-3 वकील लावून या ठिकाणी माझा अर्ज कसा बाद होईल याचा प्रयत्न केला. त्याच दिवशी सर्वांच्या मनातनं ओमराजे उतरलेले आहेत, त्यामुळे ते 3 नंबरला गेलेले आहेत. आज मी 2 नंबरवरून 1 नंबरकडे वाटचाल करतो आहे आणि खरी लढाई या ठिकाणी अर्चनाताई आणि आमची होणार आहे. आता अफवा पसरवल्या जातात, ही बी टीम आहे म्हणे, अमकंच आहे म्हणे. अरे तू बी टीम असशील, आम्हाला काय माहिती आहे? तुमचं काय म्हणतात दीर भावजाईचं नातं आहे समजा, या ठिकाणी कितीही केलं तरी ते बदलू शकत नाही. तुमचं कशावर नाही, तू नाही तर मी, मी नाही तर तू, 60 नाही तर 40, 40 नाही तर 60, हाच प्रकार चालू आहे. मग या ठिकाणी OBC समाजाच्या एखाद्या काय म्हणतात व्यक्तीनी किंवा या ठिकाणी लिंगायत बांधवांनी, मी लिंगायत आहे समजा, मी स्वप्न बघत असेल, OBC स्वप्न बघत असतील, माझे वंचित जे मराठा आहेत, जे सुस्थापित आहेत, ज्यांचं राज्य चालतं आहे ते सोडून इतर माझा मराठा बांधव आहे, या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, धनगर सगळ्या समाजाने या ठिकाणी एक होऊन आता ठरवलेलं आहे की या ठिकाणी आता प्रस्थापिताला चारी मुंड्यात चित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि विक्रमी मताने महाराष्ट्रात विक्रमी मताने आम्ही निवडून येऊ. 7 लाखाच्या पुढे आम्ही त्याचं गणित जमवलेलं आहे आणि ह्यांचा जो फिरतायत करतायत गाड्या घोड्यां पैशाच्या जीवावर जे सगळं चाललं आहे, तुमचा डोंगर कुठं पोखरला आहे हा तुम्हाला समजणार नाही, एवढं मात्र नक्की.
आत्ता तुम्ही जर खासदार झाले तर तुमचं काम काय असणार आहे पहिले?
मी मगाशीच सांगितलं की या ठिकाणी जे मागासपणा माझ्या जिल्ह्याला माझा राहिलेला आहे, मग या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे बेकारी आहे, बेरोजगारी आहे, मुलांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, नोकरी करता हिंडत जावं लागतं आहे, तिथं आम्हाला ते हॉस्टेल मिळत नाही, त्यांच्यासाठी पुणे मुंबईला हॉस्टेल निर्माण करणं, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करणं, MPSC UPSC करता त्यांचा प्रयत्न करणं, त्याचप्रमाणे मेडिकल हब त्या ठिकाणी करणं, शैक्षणिक मोठे मोठे शिक्षण संस्था या ठिकाणी आणणं आणि त्याचप्रमाणे मोठमोठे उद्योगधंदे या माझ्या परिसरामध्ये निर्माण करणं, या जिल्ह्यात निर्माण करणं, जेणेकरून माझ्या मुलामुलींना बाहेरच्या पुणे मुंबईला जावं लागणार नाही, आईवडिलापासून दूर राहावं लागणार नाही आणि आपल्या स्वतःच्या मातृभूमीचा विकास करण्याची संधी त्यांच्या हातामध्ये राहील, त्यांचं भवितव्य सुरक्षित राहील. त्याचप्रमाणे माझ्या 19 TMC पाणी येणार आहे. रामगिरी शुगर साखर कारखाना माझा स्वतःचा वैयक्तिक आहे, तो कारखाना चालू करण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे तुळजापूर तालुक्याला या ठिकाणी काटेसावरगावला न्याय देण्याचा प्रयत्न करणार. अनेक शेतकऱ्याचं स्वप्न आहे, त्यांच्या मुलाचं स्वप्न आहे, ते साकार त्या ठिकाणी केलं जाईल. आणि त्याचप्रमाणे याच्या माध्यमातून शेतकऱ्याला जे वीज मिळते ती सकाळी 6 ते संध्याकाळी 6 तिला निर्भयपणे त्यांना मिळाली पाहिजे. तुम्ही पैसे घ्या, आम्हाला लाचार करू नका. आम्हाला 12,000 रुपये द्यायचे आणि लाचार करायचं, घरी बसवायचं. आमच्या बाजारात, आमच्या किमतीला बाजार या ठिकाणी स्वामीनाथन आयोगाप्रमाणे जी रक्कम ठरली जाईल. आज चप्पल बुटावरती शिक्के मारला जातात 500 रुपये, 1000 रुपये, पण आमच्या ज्वारीला, गव्हाला कांदा जर आला आमचा तर निर्यात बंदी केली जाते. फार आज घटना या ठिकाणी काय ह्या भीतीमध्ये किंवा घटनेमध्ये बदल होईल अशी भीती सर्वसामान्य जनतेला आहे. पुढे निवडणुका होतील का नाही हे सुद्धा सांगता येत नाही. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला जरी तिकीट दिलं तरी उद्धव ठाकरे परत भाजपमध्ये जाणार कशावरून नाहीत हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला आहे. आणि तेच आमच्या आंबेडकर साहेबांनी मागितलं होतं, स्टॅम्प पेपरवर तुम्ही लिहून द्या की निवडणूक झाल्यावरती उद्धव ठाकरे साहेब तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही, हे त्यांनी लिहून दिलेलं नाही. याचा अर्थ
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की उद्धव ठाकरे साहेब परत भाजपमुळे हात मिळवणी करतील?
101% जाणार. आम्ही जवळ बघितलेलं आहे, जवळ होतो त्यांना उद्याच्या विधानसभेच्या आधीच, कारण मुंबईची महानगरपालिका त्यांना पाहिजे, महानगरपालिकेवरती उद्धव ठाकरेचा डोळा आहे आणि त्यामुळं ते नक्कीच जाणार, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
आता ही शक्यता उद्याच्या विधानसभेत? आता ही राज्यातल्या राजकारणाबद्दल काय सांगाल?
राज्यामध्ये राजकारण हे जे चाललेलं आहे यामध्ये बराच काही बदल होतील. या ठिकाणी संभाजीराजे असतील, या ठिकाणी जरांगे पाटील असतील, ओबीसी समाज सगळा असेल, आमचे आंबेडकर साहेब असतील, या माध्यमातून एक तिसरी फळी या ठिकाणी राज्याला आणि देशाला नेतृत्व देईल अशी माझी खात्री आहे. कारण या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा आवाज, लोकांना जी भीती वाटते, जी म्हणजे या ठिकाणी काही अल्पसंख्याक ह्याच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्यामुळं या ठिकाणी कुठंतरी एकत्र यायचं काम ओबीसी समाज आणि इतर समाजाचं चाललेलं आहे. हे काळ्या दगडावरची भगवी रेषा आहे आणि त्यामुळं हे परिवर्तन ह्याला विधानसभेला सुद्धा होणार. आणि मी म्हटलं तसं उद्धव ठाकरे तुमच्या निवडणूक झाल्यानंतर ओमराजेसुद्धा पहिल्या गाडीने जाणार. नुसतं हे काय म्हणतात त्याला काय लोकांमध्ये पब्लिसिटी स्टंट करतात, ट्रक आला मागणं माझ्या अंगावर घालायला लागला, मी मरायला लागलो, काय चाललंय, किती नाटकं करायची, गाडीमध्ये कुठे STमध्ये काय देतो काय, अरे असे 100 फोन दिवसाला असतात आम्हाला, पोलीसवाल्यात कुठं गाडी धरली, कुठं काय केलं, हे चाललेलं असतंय. सर्वसामान्य याचं काम आहे. तू खासदार म्हणून काय निधी आणला? तू खासदार म्हणून 15,000 लोकांना नोकऱ्या देणार होता. अरे मी कुठल्याही पदावर नसताना 5,000 पोराला नोकऱ्या दिल्या, 3 वेळा नोकरी महोत्सव घेतला.
तू काय केलं हे आम्हाला सांग, अशी परिस्थिती आता विचारण्याची झालेली आहे. त्याचप्रमाणे 1 लाख कितीतरी ह्यानं मतानी हे ओमराजे गेल्या वेळेला निवडून आले आणि निवडून आल्यानंतर भाषणामध्ये सांगितलं की तेवढे जेवढी मतं मिळीत तेवढे मी झाडं लावू. बाबा, कुठं झाडं आहेत? अरे सगळं वाळवंट झालं आहे तिथे, कुठं झाडं आहेत या ठिकाणी? म्हणजे दिलेला शब्द न पाळणारा हा व्यक्ती फक्त लोकांमध्ये मिसळणं, अमकं करणं, स्वतःचं आपली टाळी वाजून घेतलं, स्वतःच्या पक्ष ह्याच्याकरता स्वार्थाकरता बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना ह्यानं फोडली. आमचं समजा काय तालुका प्रमुखाचं भांडणं झाले असतील, शिवेगाळ झाले असतील, ऑडिओ व्हिडिओ झाले तर होऊ दे ना. एका घरामध्ये आईबापामध्ये पोरगा बापाच्या अंगावर बाप होतच नाही. हे आपल्या मायेचं हिंदू संस्कृतीचं लक्षण आहे. यामुळं तू आता हे जे केलं पाप शिवसेना फोडायचं ते तुला भोगावं लागणार आहे आणि तुझा तर पराजय निश्चितच आहे, तो प्रश्नच नाही. मी कुठली बी टीम ई टीम असला काय नाही. एक तांबडा पैसा जर कुणी मला माझ्या दिला असेल त्या माणसाने त्याच्या पोराच्या ह्याच्यावर हात ठेवायचा आणि मला सांगायचं की 1 रुपया आंधळकरला दिला. नेवार इतकी परिस्थिती माझी वाईट निर्माण केलेली आहे. सगळं बंद आहे माझं, क्रशर बंद, पेट्रोल पंप, हॉटेल बंद, आमका जनतेच्या सेवेसाठी हे अन्नक्षेत्राला बंद पडू नये म्हणून एवढी सेवा मी करतोय आणि भीत नाही. भीती हा प्रकार ह्या काळजाला माहीत नाही. त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे. ओमराजेला जी शिक्षा माझे शिवसैनिकसुद्धा देणार आहेत, त्याला वाटत असेल की लईच हे आहे आणि कुठलं हे, अजिबात नाही. माझं स्थानिक नेत्यांना विनंती आहे बार्शीच्या तुमच्या माध्यमातून, माझं स्वप्नाशी आत्ता वैर नाही, माझं राऊताशी आत्ता काय देणे घेणं नाही, बारबोलीशी नाही. त्यामुळे त्यांनी बी एखाद्या आपल्या मुलाच्या लग्नात कसा पळतो तसं पळू नये. मला आशीर्वाद द्यावा, मी आशीर्वाद उघडपणे त्यांना मागितलेला आहे. एक बार्शीचा खासदार झाला तर तुमचं बिघडेल काय? आज भूमपरांडा वाशी आणि हे या माध्यमातून इथला इतके दिवस आता म्हणत नाही का आपण, तू आता खुर्चीवर बसला, थोडं खाली उतर, मलाही बसू दे, हे आपली हिंदू संस्कृती आहे. त्यामुळं या ठिकाणी ओमराजे आणि त्यांनी दोघांनी आता शांत राहावं. त्यांचा वैयक्तिक जो वाद आहे जर तुमच्याच्यानं मिटत नसेल तर हा पोलीस इन्स्पेक्टर आलेला आहे, आम्हाला सांगा, आम्ही तुमचा वाद मिटवू. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी बार्शीला संधी आपण द्या. माझी माय माऊली माता, बार्शीची जनता माझ्या मागं खंबीरपणे उभा आहे, तिळमात्र यामध्ये शंका नाही.